लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या चार जुलैच्या भागामध्ये राहुल आता गौरव परांजपे यांच्यासोबत गप्पा मारत असताना अद्वैतला डाऊट येतो आणि तो सांगतो की आपल्याला त्या डिझाईनची फाईल मिळवायला पाहिजे. यावरती मग आता कला सांगते, मला असं वाटतंय की हे सगळं राहुलचंच काम आहे, तू एकदा केबिनमध्ये जाऊन बघ ना, राहुल नक्कीच तिकडे असेल. यावरती अद्वैत म्हणतो, काय चाललंय तुझ्या डोक्यात, सारखं सारखं आपलं संशय घेणं, सारखं सारखं हे करणं हे कितपत योग्य आहे? मला नाही वाटत की सारखं राहुलवरती संशय घ्यायला पाहिजे आणि माझा माझ्या भावावरती पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे तू काही सांगू नकोस, सतत आपलं संशय घेणं बंद कर. मला लवकरात लवकर ती फाईल, जी फाईल आता डिझाईनची आहे ती शोधून काढणं महत्त्वाचं आहे. ज्या वेळेला ती फाईल शोधली जाईल ना त्याच वेळेला श्रीनाथ ज्वेलर्सवाल्याला रंगेहात पकडणं शक्य होईल आणि त्यासाठी लपून छपून त्यांच्या आता डिझायनिंग डिपार्टमेंटमध्ये आपल्याला प्रवेश करायला पाहिजे असं म्हणत आता इकडे अद्वैत कलाचं म्हणणं न ऐकता, केबिनमध्ये न जाता, राहुलला न पकडता तो आता फाईल बघायला येतो. इकडे तोपर्यंत रोहिणी विचार करत असते, या नैनाच्या मनात नक्की काय चाललंय, हिच्या डोक्यात वेगळं काही चाललं नाहीये ना, या सगळ्याचा मला आढावा घ्यायला पाहिजे. आणि म्हणून ती नैनाकडे नाटक करत यायला लागते. नैना नैना मला तुझी खरंच खूप काळजी वाटते, म्हणजे तू मला एक गोष्ट सांगशील का? अगं या सगळ्यामध्ये तुझ्या पर्समध्ये ते हिरे आलेच कसे? इतकं सगळं होऊन सुद्धा तुझ्याकडे ते हिरे आले याचं मला खूपच आश्चर्य वाटतंय. त्यावरती मग आता नैना सांगायला लागते, मला या सगळ्याचं खूप आश्चर्य वाटते, मला सुद्धा कळत नाही की या गोष्टी अशा कशा घडल्या, म्हणजे मी तर कुठे बाहेरच जात नाहीये आणि जर का मी कुठे बाहेर जात नाही तर माझ्या पर्समध्ये कुणी हे हिरे टाकले, म्हणजे मला खरंच कळत नाहीये की मी हिरे चोरले नसताना माझ्या पर्समध्ये हिरे आले कुठून, मला या गोष्टीचं खूप आश्चर्य वाटते. यावरती मग आता रोहिणी म्हणते, असं कसं म्हणतेस की तू बाहेर गेली नाहीस, अगं तू तर श्रीनाथ ज्वेलर्सची ऍड करण्यासाठी गेली होतीस ना, मग जर का तू श्रीनाथ ज्वेलर्सची ऍड करण्यासाठी गेली होतीस तर या सगळ्यामध्ये आता श्रीनाथ ज्वेलर्स वाल्यांच्या इथेच काहीतरी होण्याची शक्यता आहे. कुणीतरी मुद्दाम तुझ्या आता बॅगेमध्ये ते हिरे टाकलेत, पण कुणी टाकलेत याचा तुला शोध घ्यायला पाहिजे, तुला अडकवण्यासाठी कुणीतरी हे करते का? यावरती नैना म्हणते, मी काही गप्प बसणार नाहीये, माझ्यावरती जो काही खोटा आरोप झालाय तो खोटा आरोप जोपर्यंत मी खोडून काढत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये असं म्हणत नैना आता बोलत असताना इकडे रोहिणी विचार करते की नाही नाही, ह्या दोन्ही बहिणी एक समान साच्यातल्या आहेत, जर का कला आपल्याबद्दल पुरावे शोधू शकते तर ही नैना सुद्धा पुरावे नक्कीच शोधू शकेल, मला जरा अलर्टच राहायला पाहिजे असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये काय करावं हा विचार करत असताना अद्वैत आता केबिनमध्ये असतो आणि तो सांगतो की सगळ्यात पहिले आपल्या डिझाईनची फाईल शोधून काढ, ज्या वेळेला आपल्या डिझाईनची फाईल आपल्याला मिळेल ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने आपल्याला या श्रीनाथ ज्वेलर्सला पकडता येईल. इकडे तोपर्यंत श्रीनाथ ज्वेलर्सवाल्यासोबत राहुल बोलत असतो आणि त्याच वेळेला कला आणि अद्वैत फाईल शोधत असतात. त्यावरती राहुल सांगत असतो जे काही असेल त्याच्यात माझा सुद्धा वाटा असेल, तो वाटा मला मिळाला तरी असं म्हटल्यावरती मग आता सांगायला लागतो लगेचच श्रीनाथ ज्वेलर्सवाला आत्तापर्यंत मी तुला वाटा तुझा दिला, यापुढे पण तुला मिळणार असं म्हणत तू मला डिझाईन वेळच्या वेळी पुरवत जा असं म्हणत श्रीनाथवाला त्याला आता निघून जायला सांगत असतो. पण राहुल राहुल तिकडेच अडकतो ज्या वेळेला अद्वैत आणि कला हे डायरेक्ट आता श्रीनाथ ज्वेलर्सच्या केबिनमधून फाईल काढतात. फाईल काढल्यावरती आता इकडे ही तर फाईल कलाच्या डिझाईनची असते. मग कलाच्या डिझाईनची फाईल असल्यामुळे मग आता इकडे कला म्हणते ही तर डिझाईन मी काढलेली आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागतो अद्वैत काही नाही, आत्ताच्या आत्ता त्या श्रीनाथ ज्वेलर्सवाल्याला मला जाब विचारायला पाहिजे, काही झालं तरीसुद्धा त्याला जाब विचारल्याशिवाय मी आता सोडणार नाही. यावरती कला म्हणते पण आत्ता जर का आपण जाब विचारला तर तो सावध होईल आणि सावध होऊन मग मात्र या सगळ्यामध्ये तो आता एकदमच आपल्याला काही पुरावे त्याचे भेटणार नाहीत असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तो म्हणतो काहीही झालं तरी त्याला जाब विचारल्याशिवाय मी गप्प बसणार नाही असं म्हणत इकडे आता अद्वैत येतो आणि श्रीनाथ ज्वेलर्सवाल्याला म्हणतो हे काय, ही फाईल तुमच्या इथे कशी काय आली, हे तर डिझाईन चांदेकरांचे आहेत, मग चांदेकरांचे हे डिझाईन तुमच्याकडे कसे काय आले? यावरती श्रीनाथ ज्वेलर्सवाला गडबडतो आणि हे विचारणारे तुम्ही कोण मला, तुम्ही मला हे सगळं का विचारतायत, तुमचा माझा संबंध तरी काय आणि हे डिझाईन तुम्ही काढलेत कुठून, या फाईल तुमच्या हातात आल्या तरी कुठून असं म्हणत श्रीनाथ ज्वेलर्स त्याच्यावरती खूपच चिडतो आणि गौरव परांजपे त्याच्यावरती चिडल्यावरती इकडे आता अद्वैत म्हणायला लागतो हे बघा मी कोण आहे याच्यापेक्षा या फाईल कशा आल्या असं म्हणत तो आता इकडे आपल्या तोंडावरचं मास्क वगैरे काढतो, दाढी मिशी काढतो आणि त्यानंतर गौरव म्हणतो अच्छा म्हणजे तुम्ही आमच्या इथे वेषांतर करून आलेले आहात आणि वेषांतर करून आमच्या इथे शिरून आम्हालाच फसवताय आणि आम्हालाच फसवून या सगळ्यामध्ये आता इकडे तुम्ही आम्हालाच हे बोलताय. आता हे सगळं राहुल ऐकत असतो. अरे बापरे, म्हणजे आता माझ्या लक्षात येतच नाहीये की हे कसं काय इकडे वेश बदलून आले, हे इथपर्यंत पोहोचतील असं मला कधीच वाटलं नव्हतं आणि हे इथपर्यंत पोहोचतील असं न कळल्यामुळे राहुल गडबडतो. काय करायचं कसं करायचं हे काही राहुलला आता कळतच नसतं आणि राहुल या सगळ्यामध्ये खूप गडबडतो. बरं आता हे सगळं चालू असताना मग आता श्रीनाथ म्हणतो की हे बघा तुम्ही माझ्या इथे असं आतमध्ये प्रवेश जो काही केलात ना मला न सांगता, त्यामुळे आता इकडे मी पोलिसांना बोलवणार आहे. मी पोलिसांना सांगणार आहे की आमच्या घरामध्ये डायरेक्ट तुम्ही प्रवेश केलात, आमच्या घरात प्रवेश करून आता इकडे आमच्या ऑफिसमध्ये वेश बदलून आलात, तुमच्यावरती मी फ्रॉडची केस ठोकणार आणि त्याचसाठी त्याचसाठी आता इकडे मी तुम्हाला धडा शिकवणार असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच तो पोलिसांना फोन करतो. यावरती अद्वैत म्हणतो, बरं झालं तुम्हीच पोलिसांना बोलवलं, आमचे कष्ट वाचलेले आहेत आणि तुम्ही पोलिसांना बोलवल्यावरती जे काही पोलिसांना सांगायचं ते मी सांगेन. इकडे तोपर्यंत संगीता घरी आलेली असते आणि घरी आल्यावरती ती आता खूपच अस्वस्थ असते आणि ती रजनीला म्हणायला लागते, आबाजीराव कुठे आहेत? यावरती आता इकडे रजनी म्हणते, आहेत, आबा आपल्या रूममध्येच बसलेले आहेत. असं म्हटल्यावरती मग आता संगीता सांगायला लागते, मला आबाजीरावांना भेटायचं आहे. यावरती आता इकडे रजनी म्हणते, त्यांच्या रूममध्ये तुम्ही जा, आबा तिथेच भेटतील. पण त्यावेळेला रजनी विचार करते, काय चाललंय, म्हणजे संगीताताई इतक्या अस्वस्थ का दिसत होत्या? त्यांना कधी इतकं अस्वस्थ मी आत्तापर्यंत पाहिलं नाहीये, पण त्या इतक्या अस्वस्थ का होत्या? काय नक्की घडलं आहे आणि काय नक्की झालं आहे ही गोष्ट आता इकडे रजनीला कळत नसते. रजनी या सगळ्यामध्ये वाट पाहत असते. बरं, आता हे सगळं होत असताना तोपर्यंत इकडे आता संगीता येते आणि आबाजींसोबत बोलायला लागते. आबाजीराव, मला खरंच माफ करा, माझ्या नैनीने जे काही आता उद्योग केलेत ना त्या संदर्भात मला आता खूपच टेन्शन आलंय. नैनी अशी का वागली, तिने असं का केलं, हे सगळं मला काही कळतच नाहीये. नैनीला या सगळ्यामध्ये आता तर मला असं वाटतंय दोन थोबाडीत द्याव्या. यावरती आबा म्हणतात, हे बघा, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. मी खरं सांगू का तर माझा अजूनही विश्वास नाहीये की नैनाने हिरे चोरलेत. माझी नजर पारखी आहे, मी माणसांना चांगलं ओळखतो. नैना काही चांगली कामं प्रत्येक वेळेला करते असं नाही, पण ज्या वेळेला तिच्या डोळ्यामध्ये ती काहीही करते ना तेव्हा ती तो गुन्हा कबूल करते, सडेतोडपणे मी हे केलं बोलते, कुणाला घाबरत नाही, काय नाही काय नाही, म्हणजे प्रत्येक वेळेला मी पाहिलेलं आहे. पण आज आज जर का ती म्हणत आहे की मी हे केलेलं नाहीये किंवा मी हे हिरे चोरलेले नाहीयेत तर ते शंभर टक्के खरं असणार, कारण ती कधीच खोटं नाही, म्हणजे ती असं काही कुणाला घाबरत नाहीये. म्हणून मला कुठेतरी वाटतंय काहीतरी गडबड आहे, कुठेतरी पाणी मुरतंय. बघूया, अद्वैत आणि कला हे ना नक्की सत्य शोधून काढतील. आपल्यापर्यंत सत्य येऊन पोहोचलं ना की मग आपल्याला समजेल की नक्की आता काय आहे ते. यावरती संगीता म्हणते, आबाजीराव तुमच्यासोबत बोलून मला इतकं बरं वाटलं ना, खरंच आता माझं अर्ध मन हलकं झालं आणि खरंच नैनीने काही केलं नसेल ना तर माझ्यासारखी आनंदी कोणीच नाही, असं म्हणत ती आता आबांचे आभार मानते आणि त्यानंतर मग ती आता तिकडून जायला निघते. आबा तिला निघताना अश्युरन्स देतात, काही काळजी करू नका विहीणबाई, सगळं काही ठीक होणार आहे. असं म्हटल्यावर ती ती आबांचे धन्यवाद देते. आबांचे धन्यवाद देऊन ती आता तिकडून निघून जाते. आबा तिला समजवतात, काही काळजी करायची गरज नाहीये. इकडे तोपर्यंत श्रीनाथ ज्वेलर्स आता इकडे पोलिसांना बोलवतात. पोलिसांना बोलवल्यावरती तो म्हणतो, बघा आमच्या या ज्वेलर्समध्ये हे चांदेकर ज्वेलर्स आलेले आहेत आणि चांदेकर ज्वेलर्सवाल्यांनी आता इकडे आमच्या इथे खोटं खोटं या सगळ्या गोष्टी करत आमच्या इथून आता इकडे ह्या फाईल वगैरे चोरलेल्या आहेत, असं आमच्याकडे येण्याचं ह्यांचं कारण तरी काय, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पोलीस म्हणतात, काय चाललंय, म्हणजे हे असं काय घडलंय. यावरती आता इकडे सांगायला लागतो लगेचच अद्वैत की हे बघा, मला काय वाटतं माहितीये का, काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे आपण ना एक काम करू शकतो, की हे मी इकडे का आलोय वेषांतर करून, यापेक्षा जास्त महत्त्वाची गोष्ट आता ही आहे की आमचे आमचे जे काही ज्वेलर्सचे डिझाईन आहेत त्या डिझाईन यांच्याकडे कशा काय आल्या. असं म्हटल्यावर ते श्रीनाथ सांगायला लागतो, हे बघा तुम्ही इकडे आलेला आहात आणि तुम्हाला ह्या डिझाईन कुठे मिळाल्या. यावरती अद्वैत म्हणतो त्या केबिनमध्ये. श्रीनाथ म्हणतात मग आता वेश बदलून आमच्या केबिनमध्ये येणं हे कितपत आता व्यवस्थित आहे किंवा या सगळ्यामध्ये हे कितपत योग्य. हे सगळं बोलत असताना अद्वैत म्हणतो हो आलो होतो मी वेषांतर करून, पण मुद्दा तो नाहीच आहे. ह्या डिझाईन सगळ्या आमच्या आहेत, कला चांदेकर यांनी काढलेल्या आहेत. या डिझाईन यांच्याकडे आल्या कशा हा मुद्दा आहे, यांनी आमच्या डिझाईन चोरल्या तो मुद्दा आहे. त्यावरती मग आता इकडे गौरव सांगायला लागतो, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, हे मुळातच वेश बदलून इकडे आले, वेश बदलून आमच्या केबिनमध्ये शिरले, आमचे ग्राहक बनले आणि त्यानंतर हे सगळं केलंय, यासाठी मला यांच्यावरती फ्रॉडची केस टाकायची आहे. यावरती अद्वैत म्हणतो, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही हे फाईल बघा, या फाईलनं हाती कामाचे आहेत आणि ही सगळी ह्यांच्याकडे जी डिझाईन आहेत ना ती डिझाईन आमची आहे, तुम्ही चेक करू शकता. आम्ही ही डिझाईन आमच्या नावाने पेंड पेटंट केलेली होती आणि त्यानंतर त्यांच्याकडे ही डिझाईन आली तरी कशी, आणि यांच्याकडे हाताचं काम मुळातच केलं जात नाही. जर यांच्याकडे हाताचं काम केलं जात नाही तर यांच्याकडे या डिझाईन कशा आल्या. मग आता इन्स्पेक्टर साहेब म्हणायला लागतात, हे बघा गौरव परांजपे, तुम्ही एक काम करा, तुमची जी कोणी डिझायनर तुमचा आहे त्या डिझायनरला बोलवा आणि एक अद्वैत चांदेकर तुम्ही सुद्धा तुमच्या डिझायनरला बोलवा. मग दोघे डिझायनरला बसून आता डिझाईन काढायला सांगूया. एका झटक्यात गोष्टी क्लिअर होतील की कुणाचं डिझाईन खरं आहे आणि कुणाचं डिझाईन खोटं आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये आता ज्या डिझायनरने याच्याशी चांगलं याच्याशी मिळतं जुळतं चित्र काढलं किंवा डिझाईन काढलं तर ते त्या डिझायनरचं आहे दुसऱ्याने चोरलंय. यावरती अद्वैत म्हणतो ठीक आहे, आमच्याकडे फक्त आमच्याचकडे कोल्हापुरामध्ये हाताच्या कामाचे डिझाईन म्हणजे दागिने केले जातात, यांच्याकडे नाही केले जात. आणि आमची डिझायनर ही आहे कला अद्वैत चांदेकर, ही नेहमी अशाच डिझाईन काढते. आता यांच्या डिझायनरला जर का तुम्ही बोलवलं तर तुम्हाला समजेल की या डिझाईनमध्ये काय खरं आणि काय खोटं आहे ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागतात इन्स्पेक्टर साहेब की सांगा गौरव परांजपे तुमच्या डिझायनरला बोलवा. गौरव म्हणतो मुळातच माझा डिझायनर इथला नाहीये. यावरती मग आता पोलीस म्हणतात ठीक आहे, तुमचा डिझायनर इथला नसला, बाहेरचा असला, अजून कुठला असला त्याला बोलवा तर आपल्याला टॅली तर करायला पाहिजेच ना. यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो मुळातच जर का या डिझाईन चोरलेल्या असतील तर या सगळ्यामध्ये त्यांना त्यांचा डिझायनर कुठून मिळणार. यावरती पोलीस म्हणतात त्यांना बोलू दे. यावरती कला सांगते मुळातच या सगळ्यामध्ये या डिझाईन मी काढलेल्या आहेत आणि मी काढलेल्या डिझाईन ज्या वेळेला इकडे मला दिसल्या त्याच वेळेला मी ओळखलं की हे सगळं कुणी केलंय. यावरती अद्वैत म्हणतो बोल तुला कुणी दिलं डिझाईन. तो डायरेक्ट गौरवच्या इथे यायला लागतो. पोलीस आता सांगायला लागतात हे बघा गौरव परांजपे, तुम्ही तुमचा डिझायनर कोण आहे हे सांगत नाही तोपर्यंत तुम्हाला या सगळ्यामध्ये आता इकडे आम्हाला हे करता येणार नाहीये असं म्हटल्यावरती मग आता गौरवकडे काही शब्दच नसतो, कारण त्याचा कुणी डिझायनरच नसतो, त्याला डायरेक्ट ही फाईल आणून दिलेली असते. अद्वैत म्हणतो बोल लवकर, कोण आहे तुला सामील, कुणी या सगळ्यामध्ये तुला ही फाईल आणून दिलेली आहे, मला सत्य कळलंच पाहिजे की नक्की खरं काय आहे, बोल लवकर. मग इन्स्पेक्टर साहेबांचा सुद्धा आता दबाव येतो, बोला आता तुम्ही गौरव परांजपे गप्प बसून चालणार नाहीये, जे काही आहे ते लवकरात लवकर सांगा आणि तरच तुमची सुटका होईल असं म्हणत आता पोलीस सुद्धा प्रेशराईज करतात. पण गौरवकडे बोलायला काहीच नसतं आणि अद्वैतचे पेशन्स संपलेले असतात. अद्वैत म्हणतो काही नाही, या सगळ्या डिझाईन आमच्या चोरल्यात आणि डिझाईन चोरून इकडे आता ते या सगळ्याची वापर करतायत आणि हे सगळा गुन्हा नाहीये का, हा गुन्ह्याच्या अंतर्गत आता यांना शिक्षाही झालीच पाहिजे असं म्हणत मग मात्र आता इकडे अद्वैतला अद्वैतसाठी बोलवलेले पोलीस हे सगळे आता श्रीनाथवरतीच म्हणजेच गौरव परांजपेवरतीच उलटतात आणि या सगळ्यामध्ये गौरव परांजपेचा आता पूर्णपणे दारुण पराभव झालेला असतो. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता गौरव हा पुरता अडकलेला असतो. काय घडलंय कसं घडलंय हे करायच्या आत आता इकडे कला विचार करते की ह्याने पटकन राहुलचं नाव सांगितलं पाहिजे. पोलीस म्हणतात बोला कोण तुम्हाला सामील आहे, म्हणजे चांदेकरांच्या इथलं कोणीतरी सामील असल्याशिवाय या डिझाईन तुमच्यापर्यंत पोहोचलेला नाहीये. लवकरात लवकर आम्हाला सत्य कळलं पाहिजे की तुम्हाला कोण सामील आहे, काय सामील आहे, हे जोपर्यंत सत्य आम्हाला कळत नाहीये तोपर्यंत या सगळ्यामध्ये आता इकडे आम्ही गप्प बसणार नाही असं म्हटल्यावरती आता इकडे कला विचार करते, बोल बोल तू लवकर बोल, राहुलचं नाव बोल. आता राहुल पण गडबडतो, जर का याने याची कातडी बचाव करण्यासाठी माझं नाव घेतलं तर माझी वाटच लागणार आहे, यांनी जर का माझं नाव समोर आणलं तर या सगळ्यामध्ये आता मलाच कळणार नाही की मी काय करू. म्हणून आता लपून बसलेला राहुल या सगळ्यामध्ये आता चांगलाच गडबडतो आणि गडबडल्यावरती मग मात्र आता इकडे राहुलला कळतच नाही की काय करायचं, कसं करायचं, इथून वाचायचं कसं. तोपर्यंत श्रीनाथ काही सांगायला तयार नसतो. मग तो सांगायला तयार नसल्यामुळे आता इकडे चिडलेला अद्वैत श्रीनाथच्या अंगावरती म्हणजेच गौरवच्या अंगावरती हात उगारतो आणि हात उगारल्यावरती तो आता सांगायला लागतो, बोल खरं बोल, किती खोटारडेपणा करतोयस तू. यावरती इन्स्पेक्टर साहेब आता इकडे अद्वैतला शांत करण्याचा प्रयत्न करतात. कला सुद्धा सांगत असते, चांदेकर चांदेकर काय करतोयस तू हे, चांदेकर थांबव हे सगळं असं म्हणत कला त्याला थांबवत असते. पण अद्वैतचा राग पराकोटीला गेलेला असतो आणि तो या सगळ्यामध्ये आता इकडे गौरवला सांग सांग म्हणत असतो. गौरव राहुलचं नाव आता घेणार का आणि राहुलची कायमची भांडेफोड होणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.